जगामध्ये दोन प्रकारचे लोक असतात, एक तर सिम्पल सिच्युएशन कॉम्प्लिकेटेड करणारे आणि दुसरे म्हणजे कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन अगदी सिम्पल करणारे. तर आपण ठरवायचं आहे की आपल्याला कुठल्या कॅटेगरीमध्ये फिट व्हायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये 90% जे काही प्रॉब्लेम असतात ते फक्त आपल्या मनातील निगेटिव्ह विचारामुळे असतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी ह्या घडत असतात आणि आपला कल असा होतो की प्रत्येक गोष्टीकडे आपण निगेटिव्हिटीने बघतो, कॉम्प्लिकेशन हे निर्माण होत असतात.
त्यामुळे.
आपण कधीही आपल्याला स्वतःला जेव्हा बघतो तेव्हा आपण आपल्या फिजिकल अपिअरन्सला खूप महत्त्व देतो, आपल्या फिजिकल हेल्थला आपण महत्त्व देतो. म्हणजे आज मी कुठली साडी वेअर करू मी चांगली दिसेल, किंवा कुठला ड्रेस जर मी वेअर केला तर मी चांगली दिसेल, मी माझ्या चेहऱ्याला काय लावलं तर मी चांगली दिसेल, किंवा केसांना काय लावलं तर माझे केस सिल्की छान होतील, या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देत असतो. परंतु आपण कधी आपल्या मनाच्या हेल्थकडे लक्ष दिलं आहे का? आपलं मेंटल हेल्थ आपण जपण्याचा प्रयत्न केला आहे का? त्याच विषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. आज आहे गुरुवार आणि प्रत्येक गुरुवारी मी आपल्या स्त्रियांच्यासाठी व्हिडिओ अपलोड करणार आहे की स्त्रियांनी मेंटल हेल्थ कशी सांभाळायची आहे, फिजिकल हेल्थ कशी सांभाळायची आहे, प्रत्येक गोष्टीसोबत कसं डील करायचं आहे, त्यासोबत स्वतः स्वतः मोटिवेट कसं व्हायचं आहे, या सर्वांबद्दलचे व्हिडिओ मी प्रत्येक गुरुवारी आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. त्यासोबतच प्रत्येक शनिवारी मुलांच्यासाठी स्टडी टिप देखील मी घेऊन येणार आहे. म्हणजे ऍक्च्युली त्या पॅरेंटिंग टिप आहेत की पॅरेंटने मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा आहे या विषयांवरती मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. मुलांना कसं समजून घ्यायचं आहे, प्रत्येक शनिवारी मी या विषयांवरती व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जर अजून केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर फर्स्ट आपला पॉईंट असा आहे की प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे जगात असं कोणीही नाही की त्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम नाही. प्रत्येक व्यक्ती जन्म घेतो त्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम सुरुवात होते. म्हणजे कुठल्याही व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जन्मापासून तर मरणापर्यंत प्रॉब्लेम हे आलेलेच असतात. म्हणजे कुणीही या जगामध्ये कधीच सुखी नव्हता आणि कधी सुखी राहणार नाही, कारण की प्रॉब्लेम हे आयुष्याचं एक अविभाज्य घटक आहे. असं आपण नाही म्हणू शकत की माझ्या जीवनामध्येच बघा किती प्रॉब्लेम आहे, समोरचा व्यक्ती तर किती सुखी आहे किंवा ती किती सुखी आहे किंवा तो किती सुखी आहे. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम हे असतातच. फक्त एवढंच असते की आपल्याला त्यांच्या आयुष्यातले प्रॉब्लेम हे माहीत नसतात. आपल्याला आपल्या आयुष्यातलाच प्रॉब्लेम हा खूप मोठा वाटतो. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जेव्हा कधी अशी सिच्युएशन येईल की माझा प्रॉब्लेम हा खूप मोठा आहे, तेव्हा तुम्ही बाहेरच्या जगामध्ये जाऊन बघा की लोकांच्या आयुष्यामध्ये किती प्रॉब्लेम आहेत आणि तेव्हा आपल्याला स्वतःला असं फील होईल की खरंच मला माझं जे आयुष्य आहे ते खूप सुंदर आहे, या प्रॉब्लेमचा एवढा इश्यू करत होते. जेव्हा बाहेरच्या जगामध्ये तुम्ही पडाल तेव्हा तुम्हाला खरंच लक्षात येईल की आयुष्यामध्ये ज्या बाहेरच्या लोकांच्या आयुष्यामध्ये किती प्रॉब्लेम आहेत, किती त्यांचं प्रॉब्लेमॅटिक आयुष्य हे चालू आहे. त्या मानाने मला जे जीवन मिळालं आहे, माझी ही जे काही देवाने मला जीवन दिलेलं आहे ते खूप सुंदर आणि खूप छान आहे. तर हे जे प्रॉब्लेम असतात ते तुम्ही सॉल्व्ह करायला शिका. म्हणजे तुम्ही प्रॉब्लेमच्या मुळाशी जा की ऍक्च्युअली प्रॉब्लेम हा कुठून क्रिएट झाला आहे. म्हणजे असं होतं की घरामध्ये नवरा बायकोचं भांडण हे होत असते किंवा घरामध्ये किंवा तुमच्या सासू सासरे असतील किंवा अजून तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असाल तर जे काही रिलेशन असतील त्यामध्ये थोडेसे क्रायसिस येतात. असं म्हणतात ना की घरात दोन भांडी असली की ते एकमेकाला लागणार आणि आवाज होणारच. त्याचप्रमाणे घरात जेव्हा आपण कुटुंबात राहत असतो तेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टी घडत असतात. तेव्हा तुम्ही करत बसण्यापेक्षा ऍक्च्युली प्रॉब्लेम काय आहे, प्रॉब्लेमचं जड काय आहे, प्रॉब्लेमचं मूळ काय आहे, ते जर का आपण लक्षात घेतलं तर आपल्या आयुष्य हे खूप सुंदर होते. प्रॉब्लेमवरती सरळ जर का आपण आघात केला तर आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम असतात ते आपण कम्युनिकेशनद्वारे सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे माझंच नेहमी बरोबर आहे किंवा समोरचा व्यक्ती म्हणतो माझंच नेहमी बरोबर आहे, तू चुकीची आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी बोलण्यात वेळ न घालवता ऍक्च्युली प्रॉब्लेम काय आहे त्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि बघा तुम्हाला यामध्ये यश नक्की येईल आणि तुम्हाला तेव्हा कळेल की खरंच हा प्रॉब्लेम किती छोटा होता आणि मी याचा उगीच बाऊ केला, उगीच याचा इश्यू केला आणि या सगळ्या गोष्टी त्यामुळे घडल्या. दुसरा आपला पॉईंट असा आहे की इग्नोर करायला शिका. म्हणजे आपण आता आपल्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम चालू आहेत, काही क्रायसिस चालू आहेत आणि आपण सॉल्व्ह करण्याचा देखील प्रयत्न करत असतो, परंतु असं कधी कधी होते की त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आपल्याला मिळत नाही. आयुष्यामध्ये असे अनेक प्रॉब्लेम होतात की त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन हे आपल्या हाताच्या बाहेरच असते. म्हणजे दोन व्यक्तीमध्ये आपण उदाहरण घेऊ की दोन व्यक्ती मध्ये वाद झाला आणि आपण समजा आपलेच कोणासोबत भांडण झालं तर आपण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला तयार आहोत, परंतु समोरची व्यक्ती अशी असते की आपण साधं जरी बोललं तरी ती व्यक्ती त्या गोष्टीचा काहीतरी इश्यू करते. अगदी आपलं सेंटेन्स, आपली लाईन ही एकदम कॅज्युअल असते, एकदम साधी असते, परंतु तो त्या व्यक्तीचा प्रश्न असतो की त्याचे संस्कार कसे आहेत, त्याचे विचार कसे आहेत, त्या दृष्टीने तो विचार करतो आणि त्यामुळे जे काही प्रॉब्लेम होतात ते क्रिएट झालेले असतात. पण आपल्याकडून 100% सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला परंतु समोरच्या व्यक्तीला त्यामध्ये काही रस नसेल तर ती गोष्ट सरळ सोडून द्या, तिला इग्नोर करा आणि ती व्यक्ती स्वतःच्या मनाने जेव्हा सुधरेल तेव्हा सुधरेल, अन्यथा ती जर नाही सुधारली तर तुम्ही तिला सोडून देऊ शकता. म्हणजे त्या गोष्टीवरती काही डिस्कस करण्यात अर्थ नाही आणि स्वतःचा टाइम त्यावरती घालण्यात काही अर्थ नसतो. हे प्रत्येक गोष्टीचं उत्तर असते. समोरच्या व्यक्तीला जर का त्याची चूक कळाली तर समोरचा व्यक्ती हा ऑटोमॅटिक सुधारतो, नाहीतर ती गोष्ट तुम्ही सोडून द्या, त्या गोष्टीकडे काही लक्ष देऊ नका, त्यावरती आपला वेळ फुकट वाया घालू नका, कारण की आयुष्यामध्ये वेळेला खूप महत्व आहे आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये वेळ हा सत्कारणी लावावा, काहीतरी म्हणजे कामासाठी आपण तो उपयोगी पाडावा. असं नाही की उगाचच वाद झाले आहेत त्या गोष्टीवरती आपण तासन तास विचार करायचा आणि ती गोष्ट इतकी फालतू असते म्हणजे त्या गोष्टीला काहीच अर्थ नसतो, तरी सुद्धा आपण समोरच्या सोबतही डिस्कस करतो. आपल्या मनामध्ये देखील तोच गोंधळ चालू असतो की अरे मी तर असं नव्हतं बोललं तर तिने असा विचार केला. तुम्ही सरळ ती गोष्ट सोडून द्या, काही होत नाही, सगळं काही चांगलं होते. पुढचा पॉइंट आपला असा आहे की ही वेळ ही निघून जाईल. म्हणजे कुठलीच वेळ ही परमनंट नसते. आयुष्यामध्ये जर काही प्रॉब्लेम चालू असतील तर कुठलीच वेळ ही परमनंट नसते. म्हणजे आपल्याला आज चांगली सिच्युएशन आहे आपल्या आयुष्यामध्ये, ही वेळ ही निघून जाणार आहे आणि वाईट सिच्युएशन जरी असली तरी सुद्धा ती वेळ देखील आयुष्यामधून निघूनच जाते. कुठलीच वेळ ही परमनंट नसते. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की अंधार आहे तर प्रकाश आहे, प्रकाशानंतर परत अंधार आहे, परत प्रकाश आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जीवनाची एक सायकल आहे आणि ती चालतच राहणार आहे. त्यामुळे जीवनामध्ये कधीच हताश होऊ नका आणि कधीही लक्षात ठेवा की ही जी वेळ असते, आजची जी सिच्युएशन आहे ती निघूनच जाणार आहे आणि उद्या नवीन सूर्य हा उगवणार आहे. त्यासोबतच आपण आशेचा किरण हा नेहमी तेवत ठेवायचा असतो, कारण की मनामध्ये जर का आशा असतात तर त्या गोष्टी देखील पूर्ण व्हायला सुरुवात होतात. म्हणजे कधीही चांगलाच विचार करावा, पॉझिटिव्ह विचार करावा. जरी आजची सिच्युएशन खराब आहे तरी त्यामध्ये देखील काहीतरी पॉझिटिव्ह असतंच, तुम्ही ते शोधण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यामध्ये जर का काही प्रॉब्लेम असतील तर त्यामध्ये कुठेतरी एक पॉझिटिव्हिटी असतेच, तो आपण शोधला पाहिजे. आपल्या समोर जे काही समस्या आपल्या समोर येतात तर एक समस्या येते त्याला हजार दरवाजे असतात त्याचं समस्येचं उत्तर मिळवण्यासाठी. म्हणजे एक जर का आपल्या समोर क्वेश्चन असेल तर त्याचं सोल्युशन हे हजार मार्गाने आपल्याला मिळू शकते. तर तो तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा की माझ्या आयुष्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि त्याचं सोल्युशन काय आहे. म्हणजे काही काही गोष्टी साध्या बोलण्याने, कम्युनिकेशनने देखील सॉल्व्ह होऊ शकतात, तर ते तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. पॉईंट असा आहे की नेहमी करता सत्कर्म करा, म्हणजे कर्मावरती विश्वास ठेवा. म्हणजे माणसाचा कर्म सिद्धांत जो आहे ना तो खरंच खरा आहे. माणूस जसं कर्म करते तसं आपल्या आयुष्यामध्ये गोष्टी घडत चालतात. म्हणजे तुम्ही विचार करा ना, आपण जर कुणाचं समजा चांगलं काही केलं तर आपल्या आयुष्यामध्ये देखील आपल्याला ते परतच मिळत असते आणि ते अजून 100 पटीने वाढून आपल्याला ते परत मिळत असते. म्हणजे जे असं म्हणतात कर्म सिद्धांत, तो खरंच ऍक्च्युअल मध्ये खरा आहे आणि त्याला कुठलंच म्हणजे चॅलेंज नाही. ते 100% ती खरी गोष्ट आहे की आपण आपल्या आयुष्यामध्ये चांगले कर्म करत राहावे, चांगल्या गोष्टी करत राहाव्या, सत्कर्म करत राहावे. आपला जो वेळ आहे तो सत्कारणी लावावा. तुम्हाला जर का पूजापाठ करायला आवडत असेल तुम्ही तो करा, म्हणजे ग्रंथ वाचा. आपल्या ग्रंथामधून आपल्याला प्रचंड ज्ञान मिळू शकते. आपले ग्रंथ एवढे शक्तिशाली आहेत की आपल्याला त्यामधून प्रचंड ज्ञानही मिळू शकते. तुम्ही ग्रंथ वाचायला सुरुवात करा किंवा तुम्हाला कुठले ऑथर आवडत असतील motivational, ते तुम्ही वाचायला सुरुवात करा. म्हणजे जेवढं आपण पॉझिटिव्ह आपल्यामध्ये एकवटून घेऊ ना तसं आपलं आयुष्य हे चांगलं होत चालते, पॉझिटिव्ह दिशेनं आपलं आयुष्य हे घडत चालते. तर तुम्ही जे काही तुम्हाला म्हणजे वाचण्याची आवड तुम्ही स्वतःमध्ये निर्माण करा. कर्म चांगलं ठेवा, सगळ्यांच्या सोबत चांगलं बोला, सगळ्यांच्या सोबत चांगलं वागा. आयुष्य जसे आपले कर्म असतील तसंच आपल्याला फळ हे मिळत असते. म्हणजे गीतेमध्ये एक वाक्य आहे की कर्म करा, फळाची आशा करू नका. त्याचप्रमाणे आपले कर्म हे चांगले ठेवा आणि फळ हे ऑटोमॅटिक आपल्याला देव हे देणारच आहे आणि ते फळ हे नक्कीच अमृताहून गोड असणार आहे. तर पुढचा पॉईंट आपला असा आहे की अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. म्हणजे तुम्ही काही काम हाती घेतलं असेल, वर्किंग वुमन असेल किंवा हाऊसवाईफ, हाऊसवाईफ देखील आजकाल घरी बसत नाही, म्हणजे घरी बसूनच त्या वेगवेगळा व्यवसाय करतात. म्हणजे अनेक जण साड्या वगैरे विकतात किंवा खूप ज्वेलरी वगैरे घरी आणून त्या विकत असतात, घरच्या घरीच ते असं स्टोअर चालू करतात. तर अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, कधीही लक्षात ठेवा. तुम्ही एवढंच लक्षात ठेवा की तुम्ही सुरुवात केली आहे आणि माझ्या समोर समोर ज्या गोष्टी येणार आहेत त्या खूप खूप चांगल्या होत जाणार आहेत. त्यामुळे कधीही अपयशाला भिवू नका. म्हणजे आयुष्यामध्ये यश येते, यश हे खूप चांगली गोष्ट आहे, पण अपयश देखील हे आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहे. जो अपयशी होतो त्यालाच कळते की पुढे जाऊन काय चुका करायच्या नाही, आपल्या हातून अगोदर काय चुका झाल्या होत्या आणि पुढे जाऊन आपल्याला काय चुका करायच्या नाही. तर अपयश हे आयुष्यामध्ये खूप महत्वाचं असते आणि अपयश माणसाला पचवताही आलं पाहिजे. जसं यश आपल्याला पचवता येते तसंच अपयश देखील आपल्याला पचवता आलं पाहिजे. म्हणजे खूप ठिकाणी असं होते की म्हणजे वर्किंग वुमन असतील त्या ऑफिसमध्ये काम करतात, तिथेही खूप कामाचा लोड असतो. घरूनही अनेक बायका बिझनेस करतात किंवा घराच्या बाहेर पडून देखील बायका ह्या बिझनेस करतात. स्कूलमधील मुलं असतील किंवा अजून कोणी असतील ज्यांना अपयश हे अजून आलेलं नसेल आणि ते अचानक जर का आपल्याला आपल्यासमोर आलं तर आपण खूप खचून जातो. तर त्या सिच्युएशनमध्ये कधीही स्वतःला मोटिवेट ठेवायचं की कधीही चांगला विचार करायचा की अपयश ही यशाची पहिली पायरी असते. हे वाक्य आपण अनेकदा ऐकतो, म्हणजे तर ते वाक्य खरंच खरं आहे की अपयश ही यशाची पहिली पायरी असते. आपण अपयशातूनच शिकत असतो की माझ्या आता ही चूक अगोदर झाली होती, ही चूक मला आता नंतर करायची नाही. जेवढ्या जेवढ्या वेळेस आपल्याला अपयश येईल तेवढ्या तेवढ्या वेळेस आपण त्या गोष्टी शिकत जातो. पुढचा पॉईंट असा आहे की जो काही प्रॉब्लेम आहे तो दोघांनी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. म्हणजे कुठल्याही रिलेशनशिपमध्ये असो, नवरा बायको असो किंवा मैत्रिणी असो किंवा मित्र-मित्र असो, जेव्हा आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन होते, म्हणजे प्रॉब्लेम हे आपल्या विचारांनीच आलेले असतात, आपल्या गैरसमजामुळेच काही काही प्रॉब्लेम हे झालेले असतात. म्हणजे 90% प्रॉब्लेम तर ते तसेच झाले असतात की काहीतरी सिच्युएशन येते, आपण बोलतो आणि समोरचा हा वेगळा गैरसमज करून घेतो, त्यामुळे सिच्युएशन ही बिकट झालेली असते. तर अशा परिस्थितीमध्ये काय करायला हवं की कुठल्याच तिसऱ्या व्यक्तीला तुम्ही त्यामध्ये इन्व्हॉल्व करू नका. म्हणजे खूप बायकांना देखील सवय असते की एखादा प्रसंग घडला तर अगदी तो सगळ्यांना सांगत सुटायचा की असं झालं, असं झालं, असं झालं. तर तुम्ही जे काही प्रॉब्लेम आहेत ते दोघांमध्ये सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तिसऱ्या व्यक्तीला तुम्ही त्यामध्ये इन्व्हॉल्व करू नका. बाहेरची व्यक्तीला काहीच माहित नसते त्या सिच्युएशनचं ती काय सोल्युशन देणार. तर तुम्ही तुमची जी काही सिच्युएशन असते ते दोघं जण बसा, अगदी शांततेने बोला, त्यामध्ये डिस्कस करा, प्रॉब्लेमच्या मुळाशी जा की ऍक्च्युअली प्रॉब्लेम हा कुठून सुरू झाला आहे आणि त्यावरती तुम्ही सोल्युशन काढा. तुम्हाला सोल्युशन हे नक्कीच मिळेल. सॉल्व्ह होत नसेल तर कधीही लक्षात ठेवा की मला सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. त्याचा बाऊ न करता अगदी मला समजून घ्यावं लागते, मला समजून घ्यावं लागते असं नाही. मला सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या की समोरची व्यक्ती जर का ती अंडरस्टँड करू शकत नसेल, म्हणजे नवरा बायकोचं जर का भांडण झालं समजा, किती दिवस भांडणार, राहायचं तर एका घरामध्येच आहे, किती दिवस भांडणार, त्या गोष्टीचं कुठेतरी एक स्टॉप हा लागला पाहिजे, कुठेतरी ती गोष्ट ही थांबायला हवी. त्यामुळे नवरा असो किंवा बायको, मला समजून घ्यायचं आहे आणि हे वाक्य म्हणून स्वतःला शांत करायचं आहे. बघा, ऑटोमॅटिक गोष्टी ह्या रुळावरती यायला सुरुवात होते. आयुष्य हे अतिशय म्हणजे कसं आहे, छान आहे, परंतु आपण आपल्या ज्या काही विचार असतो त्याने ते कॉम्प्लिकेटेड करून ठेवत असतो. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, नवरा बायकोमधील असतील किंवा घरातल्या कुटुंबातील असतील, त्या खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. आणि शेवटी एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की कितीही मोठी सिच्युएशन असतो, काही जरी झालं तर बाहेरचा व्यक्ती कधीच कामी पडत नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपले जवळचे जे लोक असतात, म्हणजे आपले आई वडील, भाऊ बहीण किंवा नवरा बायको, मुलं मुली, हेच जे रिलेशन असतात हे आपल्या कामी पडतात. त्यामुळे आपल्या आपल्या व्यक्तीचं मन दुखणार नाही अशाच गोष्टी करा. आपल्या व्यक्तीला खूप त्रास होणार नाही अशाच गोष्टी करा. म्हणजे तुम्ही विचार करून बघा, खूप छोट्या खूप सिंपल गोष्टी असतात, आपण खूप कॉम्प्लिकेटेड करतो. नवरा घरी आला की आपण सुरू करून देतो की असं झालं तसं झालं, पण समोरच्या व्यक्तीलाही जीव असतो ना, तो थकून भागून येईल, थोडं जेवू द्या, बसू द्या, शांत बसू द्या आणि नंतर त्यावरती विचार करा. म्हणजे एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवायची की आपल्या माणसाला आपल्याकडून कधीच त्रास नाही झाला पाहिजे. म्हणजे ते नवरा असो किंवा बायको असो, आजूबाजूचे लोक असतात ते फक्त मजा बघत असतात आणि जे जवळचे लोक असतात तेच आपल्याला नेहमी करता साथ देतात. म्हणजे तुम्ही कधीही बघा, जेव्हा दुःखाचा प्रसंग येतो किंवा भाऊ भाऊ हे बोलत जरी नसतील, परंतु जेव्हा दुःखाची काहीतरी गोष्ट अशी घडते तेव्हा भाऊच भावाच्या कामी पडत असतो. त्यामुळे कधीही हा विचार करायचा की आपल्या व्यक्तीला दुखू नका. कधीही लक्षात ठेवा की आयुष्य हे खूप सुंदर आहे, आनंदाने जगा आणि दुसऱ्यांना देखील त्याचा आनंद घेऊ द्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजच्या व्हिडिओतलं तुम्हाला थोडं जरी आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.